मित्रांनो, ही कृष्णा नदी बऱ्याच जणांची जीवनदायिनी देखील आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यांना या नदीनेच पूर्णपणे पोचलेलं आहे. तर ही जीवनदायिनी नदी बऱ्याच प्राण्यांना, पक्ष्यांना देखील जीवनदान देते आणि जीवनासाठी सर्वात महत्त्वाचं पाणी आहे हे सर्वांना माहितीच आहे. मग या पाण्याच्या शोधात कधी कधी जनावरे किंवा जंगली जनावरे, काही पक्षी, काही प्राणी आपल्याला पाहतात, आपल्या कृष्णाकाठी येतात भटकून. तर आपल्या ठिकाणी कृष्णाकाठी यावेळी पाणी प्यायला गवारेडा आला आहे. एक गवारेडा दिसला आपल्याला. ॲक्च्युली आपण पाहायला गेलो एक गवारेडा असेल, पण तीन गवारेडे दिसले आणि एक हरिण सुद्धा दिसला आपल्याला. तर त्याच्या संदर्भात झालेला जो काही ब्लॉग आहे तो मित्रांनो या ब्लॉगमध्ये पहा. मी यावेळी थोडा सफारीचा ब्लॉग टाकत आहे आणि याच्यानंतर देखील नदीवरले ब्लॉग माझे येतच राहतील. माझे हे ब्लॉग पाहत चला आणि तुमच्या मित्रांशी शेअर करत चला. धन्यवाद.
ते डेली पोहतो. तिथून शंभर मीटरच्या अंतरावरच मगरीची घरे देखील आहेत, त्यामुळे सेफ्टीसाठी आपण तिथे पाहायला गेलो.
एवढ्या तेरा सुचू रे.
ते असं एका एका टाइम मी बघितलं, पण थोडा टेंडर आहे अगोदर.
हां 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 हो, ते कोणतं गेला हो, ते कैलमधनं कोणतं गेला की दिसायला कोणतं यायला लागला की.
होय की? अरे काय हे आपलेच नाही हो, त्यांचेच आहे काय तिकडले कोणाचं
हे काय मासं पकडतात काय बघ
मासं बहुतेक एकटाच आहे हा तर.
बघ हे. तू वतात आला वाटतो.
वाचतच असं भ्या वाटते वाचतच. बांधणार कशा आता?
पंधरा दिवस बांधून साखरे.
चुलीवर स्वयंपाक आहे काय? स्वयंपाक चुलीवर आहे.
गॅसवर बी आहे, पण गॅसवर पाणी, आंघोळ पाणी बिनी तापाचं गॅसवर परवडत नाही ना.
हां हां.
सुसूर काय?
म्हणताना त्या
हा सुसूर आहे काय?
मग सुसुमरे आहे ते पहिलं नाही.
आता बघितले का तुम्ही?
आजाचा मित्रांनो धाडसच म्हणावं लागेल.
कमी दिसत.
मगरींनी भरलेला हा डोह आहे. इथे कृष्णा आणि येरळेचा संगम होतो भरमनाळजवळ.
टेंडर झाल्यापासून बंद झालं माझं म्हणणं आहे.
या डोहात मगरीची भरपूर घरे आहेत आणि मगर देखील खूप आहे.
टेंडरपासून वाटतो
तरी देखील आजा सिंगल जातात आणि पूर्ण वतामध्ये फिरून, वत म्हणजे जिथे ओढा नदीला मिळतो तो सकल भाग फिरून लाकडे ते गोळा करून आणतात.
तेच सांगावले तुम्हाला मी, ओळीने पडत होती बरोबर. टेंडर आल्यापासून कमी झाल्या, तरी ह्या दोन तीन मोठे अजून.
खरं त्याच्या धाडसाला मांडलं पाहिजे राव.
पाच प्रश्न की नाही, ते महापुराला की नाही रानात नाही त्याच्यात नाही अडका अडकून बसल्या, नेऊन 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 चांदोली धरणात धरणात कुठं कुठं टाकल्या, काय वारणाला गेल्या, वारणाला बी आहेत सुसरे.
हां वारणा आहेत की
ते पाण्यामुळे बाहेर पडले आणि ते घाऊन त्यांच्या आंदोलनाला सोडून सोडले बऱ्यापैकी, हे नाही
हा, पण आहेत इकडे आहेत अजून आहेत, पण ते पहिल्यावर दिसणार.
पहिल्यावर नाही. ते काटे आहे बघ, ते काटेपासून असं वर असं घसरत घसरत गेले.
गेले काय?
शंभर टक्के तिथनं घसरत गेले बघ ते, आहे का?
तो सांगतो काय ही काल बघून आलो आमच्या तिथं, त्यावेळी ती अशी वर दिसत असं मोठं असं भ्या वाटायला खाली बा असं का ते काय का नाही एकदमच
हां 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 एकदम आलं तर हां ते घरात घसरत घसरत गेले, ढासळले ते आता.
ढासळलं पूर्ण आता ते.
आता कैल बांधून घातलं वाटतं
खरं म्हणजे पर्याय नाही.
इथं. <laughs> प्लॅस्टिकची कैल आहे, तेव्हाच जाईल. कैला कडला होल पाडला असणार त्याने बांधून घालला. साखळी घेतली की.
कसं आहे, पण ते इथं जाडा जागा त्यांना कुठे आहे?
दडा जागा नाही.
नाही इकडं बाबा.
ऊस संपला सगळा.
नाही नाही, आता चाललो होतं रात्रीच होतं होतं रात्री.
कुठं होतं?
त्यात होतं आकाशवाणीमध्ये.
आकाशवाणीमध्ये, आकाशवाणी पाठीमागं.
आकाशवाणी आज जायलाच येत नाही. कोण म्हणलं आकाशवाणीच आहे?
होय आहे हो.
नाही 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 नाही, चुकीचं आहे. आता चारी बाजून बिचार आहे त्याला.
तर तारच कंपाऊंड कुठं आहे? तारच कंपाऊंड
चारच नाही, सगळं भिताडच आहे. सगळं भिताड आहे अख्खं.
कम्प्लिटली.
हा, कम्प्लीट.
तारच कंपाऊंड सोडून कुठं आत गेला? व्हिडिओ आलाय बरं का?
नाही नाही,
तिथला आहे का तो?
टाकीतला तारच कंपाऊंड आहे.
हा. तिथं आलती बघा मग.
तिथे मी मगाशी जाऊन आलो, थांबून तिथेच थांबलो.
त्यांना काय अं, म- म- लोकांनी मारतं बिरतं काय?
नाही, एक तासभर थांबलो मी तिथे. लोकांनी सांगितलं इथनं गेला म्हणून.
उगाच मारा, उगाच मारा बिरा, काय
इकडं तोंड केलं असतं तर अवघड.
मित्रांनो, आपण वनरक्षकांना सोबत घेऊन गवारेडे कुठे भेटतात किंवा ते कसे आले चुकून, त्यांना त्यांच्या योग्य वाटेवर परतीच्या वाटेवर पाहावं किंवा घालवावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तर एका रात्री त्यांचा फुटेज एक आहे की एका रात्री त्यांनी गवारडे आपल्याला दिसलेले आहेत. व्हिडिओ आपल्याला आलेला आहे की गवारडे तुंगाच्या जवळ आहेत, तर त्याचा हा व्हिडिओ मित्रांनो आहे. डिग्रजच्या कृष्णाकाठी आलेल्या या पाहुण्यामुळे कोणाला इजा होऊ नये किंवा लोकांमुळे त्यांना कोणती इजा होऊ नये यासाठी आम्ही सकाळपासून फिरत होतो. तर सायंकाळची वेळ होत आली जवळजवळ, पण त्यांचा मागमूस काही लागला नाही. ठीक आहे, तरीही आम्ही फिरत आहोत की किती कुठं दिसावेत आणि त्यांना कुठं योग्य रस्त्याने ते आले ज्या वाटेने त्या वाटेने परत जावेत, हीच आमची अपेक्षा राहती. मेन रस्ता सोडून, डांबरी वाट सोडून गावची पान रस्ता, पाणंद रस्ता, गावची पडलेले रस्ते, वहिवाटीचे रस्ते, जवळजवळ संध्याकाळच्या वेळेस आम्ही फिरून पाहिले. शेवटी आम्हालाच भीती वाटू लागली की या रात्रीच्या वेळी जर अटॅक झाला त्यांचा आमच्यावर तर आम्ही ते तो वाचवू शकणार नाही. त्यामुळे आम्ही पुन्हा मागे फिरलो. तर जाताना रस्त्यामध्ये आम्हाला एक उदमांजर भेटले जे रोड किल झाले होते.
दुर्मिळ अशी वस्तू प्राणी माणसाच्या चुकीमुळे नष्ट व्हायला लागलेत, माणसाच्या गाड्या चालल्यामुळे.
मित्रांनो, गावाजवळ असताना जरा गाडी फास्ट चालवायपेक्षा स्लो चालवा, कारण की प्राणी, जंगली प्राणी वगैरे असतात, त्यांच्या अंगावरून गाडी जाऊ शकते. एक उदमांजर आम्हाला तिथे दिसलं की रोड किल झालं होतं. पुन्हा आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि पुन्हा जर पहाटे आम्ही जाताना आम्हाला तिथे गवारडे दिसले. आम्ही फक्त त्यांच्यावर लक्ष ठेवून होतो की ते परत ज्या वाटेने आले त्या वाटेने त्यांच्या डोंगराकडे त्यांच्या घरी परत जावं. बायसन म्हणते त्याला, किती मोठे असतात बघा, शिंगे मात्र बरोबर गोल असतात. ज्या वाटेने त्याने आले परत त्या वाटेनं पुन्हा ते परत गेले. उगवत्या सूर्यासोबत ते स्वतःच्या घराकडे निघून गेले.
मित्रांनो, या द्राक्षबागेच्या काटेमध्ये तुम्हाला एक हरिण पळताना दिसत असेल. या हरिण किंवा बाकीचे प्राणी आहेत, एक तर पाण्याच्या शोधात, पाणवठ्याच्या शोधात जंगलातून बाहेर पडतात आणि असे रस्ता चुकतात किंवा कोणता तरी शिकारी प्राणी त्यांच्या मागे लागलेला असतो आणि ते त्या आवेशाने पळत जीव वाचवण्यासाठी धावत असतात आणि पुन्हा गावाच्या रस्त्याकडे किंवा रस्ता चुकून दुसरीकडे असे भरकटतात. तर अशा प्राण्यांना मित्रांनो तुम्हाला कुठे दिसले तर त्यांना प्राण्याचा मित्रांना फोन लावायचा किंवा जे वनरक्षक आहेत त्यांना कल्पना द्यायची आणि त्यांना सुखरूप त्यांच्या घरी पोहोचण्यासाठी मित्रांनो तुम्ही मदत करू शकता. माझा हा ब्लॉग मित्रांनो मी आज इथे संपवत आहे. नदीकाठी होणारे मजा मस्तीचे व्हिडिओ तुम्ही माझे पाहत चला आणि माझे मित्र व्हिडिओ तुमच्या मित्रांना सगळ्यांना शेअर करत चला. धन्यवाद. आणि प्राण्यांना मित्रांनो, मुके प्राणी असतात, त्यांची त्यांना देखील जीव आहे, त्यांना देखील भावना आहे, त्यामुळे आपण त्यांची योग्य काळजी घ्या आणि प्राण्यांची नेहमी जपणूक करा. ठीक आहे मित्रांनो, हा ब्लॉग मी एंड करत आहे. धन्यवाद.